निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पोलिसांनी Gomans वाहतूक करणारी अलिशान कार मंगळवारी दिनांक 31 डिसेंबर रोजी सायंकाळी आंबी फाटा येथे पकडली आहे. एकूण 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलिसांची अतिशय उत्तम अशी कामगिरी. Gomans वाहतूक करणारी अलिशान कार मंगळवारी दिनांक 31 डिसेंबर रोजी सायंकाळी आंबी फाटा या ठिकाणी पकडली आहे. एकूण या गाडीतून 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार MH 14 BC 5022 ही अलिशान चारचाकी गाडी पोलिसांनी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील आंबी फाटा येथे पकडली. यावेळी कारची पाहणी केली असता गाडीच्या पाठीमागील सीटखाली 1,30,000 रुपयांचं 250 किलो Gomans मिळून आलंय. पोलिसांनी चारचाकी गाडीसह एकूण 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई प्रमोद चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी जावेद इसाक शेख वयवर्ष 26 राहणार संगमनेर खुर्द, मोहम्मद उमर बुपारी वयवर्ष 23 राहणार अकोले नाका तालुका संगमनेर या दोघांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 325, 279 3 प्रमाणे, त्याचबरोबर प्राणी संरक्षण कायदा 2015 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिकचा तपास घारगाव पोलीस करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.